खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील बाजारात पावसामुळे पालेभाज्यांचे भाव कडाडलेत, तर यामुळे शेतकऱ्यांमध्ये खुशी तर ग्राहकांमध्ये गम असल्याची स्थिती पाहायला मिळतीये. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील बाजारात कोथिंबीरची आवक घटल्याने तब्बल पन्नास रुपये कोथिंबीर जुडीचा भाव मिळाला. चांगल्या कोथिंबीर जुडीला पन्नास रुपये दर मिळाल्याने शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण होतं. मात्र बाजारात आलेले ग्राहक हे एवढा मोठा दर पाहून अचंबित झाले होते. खेड तालुक्यातील शेतकरी दर शनिवारी चाकण येथील आठवडे बाजारात आपला भाजीपाला विक्रीसाठी आणत असतात. मात्र काही दिवसांपासून चालू झालेल्या संततधार पावसामुळे आणि ढगाळ हवामानामुळे भाजीपाला कमी प्रमाणात बाजारात येऊ लागला. त्यामुळे अनेक पालेभाज्यांचे दर गगनाला भिडल्याचं पाहायला मिळत आहे. कोथिंबिरीला पन्नास रुपये जुडीचा भाव उच्चांकी भाव मिळाल्याचं पाहायला मिळालं. प्रतिनिधी Kunal Shinde, news today twenty four, Chakan, Pune.